नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा, आनंददायक बातमी शेतकऱ्यांसाठी समोर आलेली आहे. वैयक्तिक शेततळे खोदण्यासाठी सरकारकडून आता अनुदान मंजूर झालेलं आहे. त्या ठिकाणी कोणते शेतकरी पात्र असणार, कोणत्या ठिकाणी त्या ठिकाणी कोणते शेतकरी त्या ठिकाणी अर्ज कसा करताल, त्या ठिकाणीच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना स्थिर आणि पुरेशी सिंचन व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना सुरू केलेली आहे. ही योजना प्रामुख्याने दुष्काळग्रस्त, आत्महत्याग्रस्त आणि नक्षलग्रस्त जिल्ह्यामध्ये राबवली जाते. तर या संदर्भात शासनाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी निर्णय घेतला होता. त्यानंतर अठरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच्या निर्णयानुसार ही योजना राज्यातील सर्व तालुक्यामध्ये विस्तारित करण्यात आलेली होती. तर या योजनेतून शेतकऱ्यांना कोणते फायदे मिळतात? तर पहा, सूक्ष्म सिंचनासाठी पूरक अनुदान, ब शेततळ्याच्या बांधकामासाठी अनुदान, प्लॅस्टिक अस्तरीकरण, हरितगृह म्हणजे ग्रीन हाऊस उभारण्यासाठी मदत आणि शेड नेट हाऊसमध्ये उभारण्यासाठी त्या ठिकाणी म मदत मिळत असते. तर दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये मंजूर झालेला निधी किती आहे? तर पहा, सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात योजनेसाठी एकूण चारशे कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर त्या ठिकाणी दोन टप्प्यात याचं काम करण्यात आलेलं आहे. तीनशे कोटी सूक्ष्म सूक्ष्म सिंचन पूरक अनुदानासाठी आणि शंभर कोटी वैयक्तिक शेततळे उभारणीसाठी मंजूर करण्यात आलेले आहे. तर वैयक्तिक शेततळ्यासाठी किती निधी मंजूर करण्यात आलेला आहे? दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शेततळे योजनेसाठी सहा पॉईंट एकोणचाळीस कोटी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. हा निधी कृषी आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत अर्थसंकल्प वितरण प्रणालीद्वारे अर्ज जिल्ह्यांना संबंधित त्या ठिकाणी वितरित केला जाणार आहे. त्या ठिकाणी लाभार्थ्यांना याचे अनुदान कसे मिळणार आहे? त्यांना सर्वप्रथम त्या ठिकाणी महाडीबीटी पोर्टलद्वारे लाभार्थ्याची निवड केली जाणार आहे. त्या ठिकाणी त्यांची अनुदानाची रक्कम थेट आधार बँके लिंक असलेल्या बँकेशी खात्यावर जमा केणार आहे. तर त्या ठिकाणी अनुदान वितरणात कोणत्याही प्रकारचे गैरव्यवहार किंवा दुरुक्ती होऊ नये म्हणून याची काळजी घेतली जाणार आहे, जे की एकदम अत्यंत महत्त्वाचं ठरू शकतं. कोषागारातून निधी मंजूर करून वितरित करण्यासाठी कृषी आयुक्त पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून नियुक्त देखील करण्यात आलेले समोर आपल्या आता अशी माहिती येत आहे. तर लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही शेतकरी मित्रांनो याचा अर्ज करून लवकर लवकर शेततळे ज्यांना खंदायचे आहे त्यांच्यासाठी हा अतिशय महत्त्वाची बातमी समोर आहे.